श्री सद्गुरू स्वामी कृपांकित संस्थाच्या वतीने चालू असलेला अत्यग्निष्टोम महासोमयाग आजचा दुसरा दिवस, तिसरा दिवस या ठिकाणी संपन्न होतोय. या यज्ञाचं वैशिष्ट्य अग्निष्टोम, अत्यग्निष्टोम, अतिरात्र, उक्थ्य, षोडशी इत्यादी या सगळ्या सप्तसोम संस्था आहेत. श्रौत स्मार्त असे हे आपल्याकडे दोन परंपरा आलेल्या आहेत यज्ञांच्या. श्रौत कर्म हे वेदाच्या बरोबरीनं मुळापासून सुरुवात झालेली आहे आणि स्मार्त कर्म हे आपल्या उत्पन्न झालेल्या जीवांवरती संस्कार उत्तम व्हावेत याकरिता हे सगळे स्मार्त यज्ञ उपलब्ध झालेले आहेत. याच पद्धतीने कोणताही यज्ञ करायचा असल्यास, श्रौताचा कोणताही यज्ञ करायचा असल्यास, बाकी आपण स्मार्त कर्मामध्ये अनेक प्रकारचे संकल्प त्याच्यामध्ये म्हणत असतो. कुटुंबाचं रक्षण होऊ देत, धनधान्याची प्राप्ती होऊ देत, जे अरिष्ट असेल ते सगळं अरिष्ट निघून जाऊ देत, अशा अनेक प्रकारच्या कल्पना त्या संकल्पामध्ये केल्या जातात. पण सप्तसोम संस्थांच्या माध्यमातून जो कोणता यज्ञ आपण करत असो त्या यज्ञाचा संकल्प अग्निष्टोमेन, यक्ष इत्यादी गोष्टी फक्त केल्या जातात. हे कशासाठी? प्रजेचं पालन पोषण उत्तम रीतीने व्हावं. कोणताही यज्ञ असल्यास अग्निष्टोम असू देत, अत्यग्निष्टोम असू देत, हे सगळी यज्ञ परंपरा स्वर्ग कामहा, स्वर्गाच्या कामनेकरता हे सगळे यज्ञ करावयाचे असतात. आता स्वर्ग काम म्हणजे काय? आपल्याकडे चांगलं कर्म केलं तर ते स्वर्गाकडे जाल आणि वाईट कर्म केलं तर नरकामध्ये जाल, असं आपल्याकडे एक उक्ती आहे. स्वर्ग काम म्हणजे आपण या वर्तमान जीवनामध्ये जगत असताना आपल्याकडून कुठल्याही प्रकारचं गलिच्छ कृत्य न होता सदविवेकाचं कर्म होत राहावं, परमेश्वराच्या आश्रयाखाली राहावं, परमेश्वराचं सतत नामसंकीर्तन करत राहावं. आपल्याला जो मिळालेला देह आहे हा केवळ या जीवनातून मोक्षाकडे जाण्यासाठी आपल्याला हा देह प्राप्त झालेला आहे.
मग मोक्ष आपल्याला मिळणार कसा? मोक्षाचं साधन आज आपल्याकडे व्यवहारामध्ये मानलं जातं फक्त पैसा आहे. भरपूर धन मिळालं की आम्ही समाधानी आहोत किंवा आम्ही मोक्षाकडे जातो. वास्तवात ते जे धन आहे आपल्याला जास्तीत जास्त मर्त्य लोकांकडे नेण्याचं साधन म्हणजे पैसा आहे. मोक्षाचं साधन आपल्याला हवं असेल तर अखंडितपणे अहो येता जाता उठता बसता कार्य करिता परमेश्वराचं नामसंकीर्तन सतत मनामध्ये असलं पाहिजे आहे. कर्मण्येव अधिकारस्ते मा फलेषु कदाचन या उक्तीचा जर आपल्याला आश्रय घ्यायचा असेल, भगवंतांनी सुद्धा आपल्याला ते सांगितलेलं आहे, कर्म करत राहा, कर्माचं फळ हे आपण करत असलेल्या कर्माचंच फळ आपल्याला मिळत आहे. कर्म आपण काय करतोय, काय केलं पाहिजे हे आपण स्वतःला आपणच सांगितलं तरच ते कर्म उपनिषदामध्ये सांगितल्याप्रमाणे सत्यंवदा धर्मंचरा, सत्यतेची कास कधीही सोडू नये आणि धर्माचरण कधीही सोडू नये. जिथे असत्य येईल तिथे धर्माचं आचरण होणार नाही. त्या ठिकाणी भगवंताने कितीही सांगितलं कर्म करत राहा, कर्माचं फळ उत्तम मिळेल असं सांगितलेलं असलं तरी सुद्धा ते सत्य होणार नाही, कारण आपण असत्याची कास धरलेली आहे. आपण नाना प्रकारच्या गुरुजनांच्या आश्रयाखाली राहतो. स्वामी समर्थ असतील, सद्गुरु दत्तात्रेय असतील, भगवान साई असतील, असे नाना प्रकारच्या गुरुजींच्या आश्रयाखाली आपलं जीवन व्यतीत करतो. बरीचशी मंडळी या सद्गुरूंना आपल्या प्राणापेक्षाही प्रिय मानतात, असलंच पाहिजे आहे. कारण ज्याच्यावरती आपण आपल्या प्राणापेक्षाही प्रेम करतो तोच आपल्या प्राणाचं रक्षण करणार आहे. आशय घ्यायचा झाला, आई आणि मुलाचा आशय घ्या. आईचा आपल्या झालेल्या अपत्यावरती वयाच्या दहा बारा वर्षापर्यंत काहीही अपेक्षा नसते, कसलीच अपेक्षा नाही. मला मोठा झाल्यानंतर सांभाळेल, उत्तम रीतीने आमचं पालन पोषण करेल, अशा कोणत्याही गोष्टीचा आशय न ठेवता ती माता निस्पृह भावनेने कितीही थकली असली त्या शिशुला पाहता क्षणी तिचा आनंद हा अनेक पटीने वाढलेला असतो. का तर त्या शिशुला काहीच कळत नाही, त्या बाळाला काहीच कळत नाही, चांगलं काय वाईट काय.
अशा प्रसंगावधाने सद्गुरूंच्या चरणामध्ये आपण जर नतमस्तक झालो, आपण नाना प्रकारच्या पूजा पूजन करत असताना आवाहनम न जानामि न जानामि तवार्चनम पूजांचैव न जानामि क्षम्यताम परमेश्वर, इतका एक श्लोक म्हणला म्हणजे आपण त्या परमात्मा आपल्याला काही क्षमा कधीच करणार नाही. आणि ही जर क्षमा आपल्याला खरोखर हवी असेल, यत् किंचित क्रियते पापम तत्कर्म सफलम कुरु, जे काही मी कमी जास्त न्यून अधिक जे कर्म करत राहील. ज्ञानेश्वरीची उक्ती सुद्धा, ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान सुद्धा आहे. आता विश्वात्मके देवे येणे वागेचे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान आहे. हे पसायदान कोण कोणासाठी कशासाठी मागताय, काय कारण आहे, कोण ज्ञानेश्वर माऊली, कोण आपण आणि कशासाठी मागायचंय, या सगळ्यां कोणतेही साधू असतील, संत असतील, संन्यासी असतील, गुरुजी असतील, गुरुजन असतील, विप्र जे कोणी असतील ते आपल्या कल्याणाकरिता प्रत्येक यज्ञ असेल, त्यांच्या वाणीतून निघणारा शब्द असेल, त्याला वाक यज्ञ असं आपण म्हणतो. तो वाक यज्ञ व्यर्थ गेला नाही पाहिजे. आणि आपल्या या गोरेगाव क्षेत्रामध्ये तर साक्षात भगवंताचं स्वरूप प्रकट होऊन आज या ठिकाणी अत्यग्निष्टोम महासोमयाग होतोय. तर अशा क्षेत्रावरती सद्गुरू स्वामी समर्थांचं अधिष्ठान निर्माण झालेलं आहे. आपण या देहाने त्यांचं नामसंकीर्तन करतोच आहे, पण देह हा सद्गुरूसाठी नकोय. मनाने त्या भगवंताचं नामसंकीर्तन झालं पाहिजे आहे. जो आपल्या शरीरामध्ये वसलेला आत्मा तोच सद्गुरूंचा आत्मा होय, त्यालाच आपण परमात्मा स्वरूप म्हणूया. गुरूंना शिष्याकडून किंवा शिष्यांना गुरूंकडून भरपूर अपेक्षा आहे, पण गुरूंना शिष्याकडून काहीच अपेक्षा नाहीये. त्याने फक्त नित्य नामसंकीर्तन करत राहावं, सत्तेची कास सोडू नये. पण शिष्याला मात्र गुरुजींकडे पाय पकडायचंय आणि माझे अनेक कष्ट त्या परमे परमात्म्याला सांगायचंय, त्या ईश शक्तीला सांगायचंय. कधीही आपण त्या परमात्म्या परमात्म्याला किंवा त्या ईश शक्तीला तुमच्याकडे कुठल्या प्रकारचं आज गारण आलं नाही ना, असं आपण कधीच विचारत नाही.
आज तुम्हाला बरं वाटतंय का? आज या यज्ञसभा मंडपामध्ये जे काही आपले भक्तगण आलेले आहेत त्यांच्याकडून खरोखर त्या मुखातून आपली स्तुती किंवा आपलं नाम मुखातून बाहेर पडतंय का, असं आपण कधीच त्या परमात्म्याला विचारत नाही. प्रत्येक जो कोणी येईल जीव तो फक्त माझ्या कुटुंबातल्या काही ज्या काही व्यथा असतील त्या व्यथा फक्त त्या परमात्म्याला सांगतो आणि ह्या सगळ्या दूर कर. अहो, साक्षात आपण जीवन जगत असताना आपल्या आजूबाजूचे लोक सुद्धा आपला क्लेश हरू शकत नाही. जो या देहातच नाही तो आपलं चित्त किंवा आपला क्लेश कसा हरू शकेल? कारण आपण आपल्या चित्तामध्ये वसलेला आत्मा, त्या आत्म्याला परमात्म्याच्या स्वरूपामध्ये आपण कधी पाहतच नाही. फक्त मागणं आपल्याकडून चाललेलं आहे, परमात्म्याला देणं काहीच नाहीये. वास्तवात आपल्याकडून परमात्म्यासाठी देणं म्हणजे आपला हा जन्म घालवणे होय. या शरीरामध्ये, या देहामध्ये जोपर्यंत आत्मा वसतोय तोपर्यंत त्या परमात्म्याचं नामसंकीर्तन सतत झालं पाहिजे आहे. तेव्हा कुठेतरी परमात्म्याला वाटेल की आपल्याला स्वर्गाची दारं उघडावीत. आज स्वर्ग आणि नरकाची व्याप्ती, भरपूर पैसा आला की खरं तर नरक निर्माण होतो बरं का.
नाही सापडेगा त्यांना.
आपल्याकडे खूप धन आलं की आपण कुणाशी बोलायला जात नाही, धन लपवून ठेवतो, मदत लागल्यास कोणाला ते मदत करत नाही. आपल्याकडे खूप धन आहे म्हणून आपले बालमित्र असतील किंवा आपल्याबरोबर रोज नित्य नियमाने हसणारे खेळणारे सवंगडी असतील, हे आपल्याला संवाद साधताना दिसत नाहीत. का तर तो श्रीमंत झाला. वास्तवात तो श्रीमंत नाही, तो नरक यातना भोगतोय. धन आहे पण संवाद संपला, मित्रत्व संपलं. आणि असा संवाद ज्या वेळेला संपेल त्यावेळेला मनोमय कोशामध्ये फक्त चित्त नव्हे तर फक्त चिंता निर्माण होते. आणि असं चित्त आपण ठेवून आपलं जीवन जगू नाही शकत. याकरिता धन कमी असलं तरी चालेल, पण परमात्म्याची नित्य हरिभक्ती ही जर आपण सातत्याने करत राहिलो, आज जसं सद्गुरू स्वामी कृपांकित जी संस्था आज ज्याप्रमाणे विस्तारित झालेली आहे, ही केवळ एका भक्तामुळे झालेली नाहीये.
आज प्रकाश जे असतील किंवा अन्य त्यांच्या संस्थेतील सहचारी असतील, हे प्रत्येकजण आपापल्याला जेवढी जमेल तेवढी उत्तमात उत्तम सेवा करण्याचा प्रयत्न करतायत. आणि हा प्रयत्न बघून आजूबाजूच्या दोन लोकांना सुद्धा वाटतंय आपली सुद्धा काहीतरी मदत व्हायला हवी, आपण या संस्थेमध्ये काहीतरी सहकार्य करायला पाहिजे आहे. संस्थेची म्हणा किंवा सद्गुरू स्वामी समर्थांची आस्था आपल्या हृदयामध्ये थोडी का होईना जागृत होणं आवश्यक आहे. ती जर ज्ञानभक्ती आपण उत्तम रीतीने जाणली, जागृत केली तर आपला परिवार जो यजमानांचा संकल्प अग्निष्टोमाच्या माध्यमातून, अत्यग्निष्टोमाच्या माध्यमातून जो संकल्प आहे प्रजा कामहा, तो प्रजा कामहा म्हणजे सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन वारंवार सातत्याने भगवंताचा नाम संकीर्तन करणे, त्या परमात्म्यामध्ये विलीन होणे आणि अशी प्रजा निर्माण होणं आज काळाची गरज आहे.